हम्म.
बऱ्यापैकी खड्डा झालाय खंदून आता आपलं. हे कशा झाड आहे?
तांदूळ का?
<laughs> तांदूळचा. तांदूळचा नाही, ही भाजी तांदूळशाची आहे. ही कशाच आहे?
ये
अंजीरचं झाड आहे.
आणखी दोन अंडी.
हा, दोन अंजीर लागलेत. हा, पिकलं नाही, कच्चा आहे अजून.
पिकला नाही तोताय. तोताय.
आधी आपण काय करू, ही पिशवी अलगद काढून घेऊ. जास्त छेडाछेडी करायला जायचं नाही ह्याचं, कारण मुळं मुळं हल्ली जातात ह्याची, त्याच्यामुळे व्यवस्थित कट करून घ्यायची पिशवी.
अम्मा मी आवना ना तू का पावा
हा, तुला काय सर थांब. हा, काय ह्याची कपडे घालायचा,
त्याला कपडे नाही घालायचा.
हे असं करून घेतलंय आपण. हे बघू शकताय पांढरी मुळं किती छान आले तिथं. हॅलो ए हा. अंजीरचं झाड लावतानाचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केला आहे, तिथे जाऊन तो नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.